ट्रॅक्टरचा अचानक गिअर पडून दोघा बहिणींच्या अंगावरून गेल्याने दोघींचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात 7 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:15 वाजता आष्टे, तालुका मोहोळ शिवारात घडला. नीता राजू राठोड वय 20, आतिश्री राजू राठोड वय 4 अशी मृतांची नावे आहेत. मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आष्टे, तालुका मोहोळ येथील कुंडलिक गावडे यांच्या शेतात शानूबाई राठोड आणि राजू राठोड यांच्या टोळीकडून ऊस तोडणीचे काम सुरू आहे. सायंकाळी 6:15च्या सुमारास ऊस तोडणी संपल्याने ऊसाच्या फडातील साहित्य गोळा करण्याचे काम सुरू होते. त्यावेळी ट्रॅक्टर क्रमांक MH 24 D 7147 हा बांधावर चालू स्थितीत चालक सुनील गुलाब राठोड यांनी उभा केला होता. यावेळी नीता राठोड ही अतिथीश्रीला कडेवर घेऊन ट्रॅक्टरमध्ये चढत असताना ट्रॅक्टरचा अचानक गिअर पडल्याने ट्रॅक्टर पुढे गेला आणि तो नीता व अतिश्री यांच्या अंगावरून गेला. त्यामुळे त्यांच्या डोक्यास मार लागून दोघी बहिणी गंभीर जखमी झाल्या आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सुनील राठोड यांच्या निष्काळजीपणाने घडल्याचे फिर्यादीत नमूद आहे. या संदर्भात सुनील राठोड, डिग्रस, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या विरोधात शानूबाई राजू राठोड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळाला पोलीस निरीक्षक सुरेश राऊत, पोलीस उपनिरीक्षक आतकरे यांनी भेट देऊन पुढील प्रक्रिया राबवली. घटनेचा तपास पोलीस अंमलदार चंद्रकांत आदलिंगे करत आहेत.